महिला स्वयंरोजगार मार्गदर्शन मेळावा आणि हळदी कुंकू समारंभास महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. श्रिया फाउंडेशन पाले आणि कॉमन सर्व्हिस सेंटर कोपुर्लीतर्फे उरण तालुक्यातील पाले गावात श्री हनुमान मंदिर प्रांगणात महिला स्वयंरोजगार मार्गदर्शन मेळावा आणि हळदी कुंकू समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. महिलांना स्वावलंबी आणि आत्मनिर्भर बनवण्यासाठी विविध तज्ज्ञ मान्यवरांनी यावेळी मार्गदर्शन केले. उरणच्या माजी नगराध्यक्षा सायली म्हात्रे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की महिलांनी आता सर्व क्षेत्रात पुढे आले पाहिजे, स्वावलंबी जीवन जगत आत्मनिर्भर झाले पाहिजे, स्वतःच्या सोबतच कुटुंबालाही पुढे नेले पाहिजे. श्रिया फाउंडेशन पाले आणि कॉमन सर्व्हिस सेंटरचे संस्थापक संदीप म्हात्रे, स्मिता म्हात्रे यांनी केलेल्या समाजकार्याचे त्यांनी कौतुक केले. विठ्ठल ममता बादे, sanwadmarathilive, Uran.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.